नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 5वी, विषय मराठी, प्रथम सत्र परीक्षा. त्यालाच आपण सराव परीक्षा असं सुद्धा म्हणू शकतो. या ठिकाणी 40 गुणांसाठी हा पेपर आपण व्यवस्थित उत्तरासहित अभ्यासणार आहोत. शाळेचे नाव टाकायचे आहे, विद्यार्थ्याचे नाव टाकायचे आहे, आपल्याला रोल नंबर दिला असेल तर तो टाकायचा आहे, परीक्षा क्रमांक असेल तर परीक्षेचा क्रमांक टाकायचा आहे. व्यवस्थित माहिती भरून आपण पेपरला सुरुवात करूया. तर हे आहे आपलं संकलित मूल्यमापन नमुना प्रश्नपत्रिका उत्तरासहित. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला अ, एका वाक्यात उत्तरे लिहा. कोणतेही 4 गुण आहेत 4. या ठिकाणी एकूण 5 दिले आहेत. या ठिकाणी सरावासाठी आपण पाचही प्रश्नांची उत्तरे लिहूयात, परंतु आपल्याला परीक्षेमध्ये जशी सूचना दिली आहे त्याचप्रमाणे उत्तरं लिहायची आहेत. तर पहिला प्रश्न आहे, मुंग्या गंधकण केव्हा सोडतात? उत्तर, अन्नाचा साठा सापडल्यावर, वसाहतीकडे परत येताना व संकट आल्यावर सावधानतेचा इशारा देताना मुंग्या गंधकण सोडतात. दुसरा प्रश्न आहे, बाईंना पत्र लिहिणाऱ्या मुलीचे नाव काय? उत्तर, बाईंना पत्र लिहिणाऱ्या मुलीचे नाव उर्मिला माने असे आहे. तिसरा प्रश्न आहे, शेंगाच्या वावरातून जाताना आलेला आवाज ऐकून जनाईला काय वाटले? उत्तर, शेंगाच्या वावरातून जाताना आलेला आवाज ऐकून जनाईला विमान चालल्यासारखे वाटले. चौथा प्रश्न आहे, चित्रातील भिंती कशा तयार होतात? उत्तर, नेमक्या 4 रेषांमधून चित्रातील भिंती तयार होतात. आणि पाचवा प्रश्न आहे, बैलांच्या गळ्यात काय आहे? उत्तर, बैलांच्या गळ्यात घुंगराच्या माळा आहेत. अशा प्रकारे प्रश्न पहिला अ पूर्ण केला आहे. यानंतर प्रश्न पहिल्यामध्ये आ आहे, नावे लिहा, कोणतेही 3 गुण आहेत 3, एकूण 4 दिले आहेत. त्यामध्ये पहिले आहे कविताचे प्रशिक्षक, त्यांचे नाव लिहायचं आहे. उत्तर आहे विजेंद्र सिंग. दुसरा आहे लाडू बांधण्यासाठी उपयुक्त पीठ, उत्तर आहे सोजीचे. तिसरा आहे भूदान चळवळ सुरू केली, उत्तर आचार्य विनोबा भावे. चौथा आहे माळीण दुर्घटनेचा इशारा देणारी संस्था, उत्तर आहे नासा.
यानंतर प्रश्न दुसरा आहे, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. कोणतेही 2 गुण आहेत 6, म्हणजेच एका प्रश्नासाठी 3 गुण आहेत. या ठिकाणी 3 प्रश्न दिले आहेत. तर पहिला प्रश्न आहे, वाघाचे क्षेत्र कशावरून ओळखता येते? उत्तर, आपल्या पावलांचा आवाज होऊ नये म्हणून वाघ पालापाचोळ्यातून चालत नाही, तो पाऊलवाटेवरून किंवा नदी नाल्याच्या पात्रातून वाळूवरून चालतो. अशा पाऊलवाटा किंवा नदी नाल्यातली ओली वाळू तपासावी. त्या मातीत वाघाचे पाऊल ठसे आढळतात, त्यावरून वाघाचे क्षेत्र ओळखता येते. दुसरा प्रश्न आहे, राजाने शिकार करण्याचे का सोडले? उत्तर, तुकडोजी महाराजांनी राजाची चूक लक्षात आणून दिली व राजाला अहिंसेची शपथ घ्यायला लावली, म्हणून राजाने शिकार करण्याचे सोडले. तिसरा प्रश्न आहे, शिक्षक विद्यार्थ्यांना घेऊन लगेच घटनास्थळाकडे का निघाले? उत्तर, एका तरुणाने शाळेत जाऊन गुरुजींना अपघाताविषयी कळवले. त्याने हात जोडून गुरुजीकडे विद्यार्थ्यांची मदत मागितली. एकेका मुलाने एक एक मोळी जरी उचलली तरी बाईचा जीव वाचेल ही त्याची विनवणी गुरुजींना कळली. त्यामुळे शिक्षक विद्यार्थ्यांना घेऊन लगेच घटनास्थळाकडे निघाले. अशा प्रकारे प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा आहे, अ समानार्थी शब्द लिहा. गुण आहेत 2. पहिला शब्द आहे नदी, त्याचा समानार्थी शब्द येतो सरिता. दुसरा आहे सण, त्याचा समानार्थी शब्द आहे उत्सव. तिसरा आहे क्रीडा, त्याचा समानार्थी शब्द आहे खेळ. चौथा शब्द आहे राघू, त्याचा समानार्थी शब्द आहे पोपट. प्रश्न तिसऱ्यामध्ये ब आहे, विरुद्धार्थी शब्द लिहा. गुण आहे 2. पहिला शब्द आहे अभिमान, त्याचा विरुद्धार्थी शब्द येतो दुरभिमान. दुसरा आहे भरपूर, त्याचा विरुद्धार्थी शब्द येतो कमी. तिसरा शब्द आहे फरक, त्याचा विरुद्धार्थी शब्द येतो साम्य. आणि चौथा शब्द आहे आडवी, त्याचा विरुद्धार्थी शब्द येतो उभी. यानंतर प्रश्न तिसऱ्यामध्ये क आहे, पुढील वाक्यातील नामे ओळखा. गुण आहेत 2. कोणतेही 2 द्यायचे आहे, 3 वाक्य दिली आहेत, 2 गुण आहेत. तर पहिलं वाक्य आहे, माणसाप्रमाणे मुंग्या नक्कीच बोलत नाहीत. या वाक्यामध्ये येणारी नामे आहेत माणूस आणि मुंग्या. दुसरा आहे, संतोष दररोज अभ्यास करतो. या वाक्यामधील नामे आहेत संतोष. तिसरं वाक्य आहे, सुरेश माझा मित्र आहे. या वाक्यामध्ये नामे आहेत सुरेश मित्र. त्यानंतर ड आहे, पुढील वाक्यातील अधोरेखित नामांऐवजी योग्य सर्वनाम वापरा.
गुण आहेत 2. त्यामध्ये पहिलं वाक्य आहे, रमेश हुशार मुलगा आहे. रिकामी जागा दररोज शाळेत जातो. तर रिकामी जागा आहे त्या ठिकाणी लिहायचं आहे तो. वाक्य तयार होईल, रमेश हुशार मुलगा आहे, तो दररोज शाळेत जातो. दुसरा आहे, कविता आंतरराष्ट्रीय धावपटू आहे. रिकामी जागा अनेक स्पर्धा जिंकल्या. त्या ठिकाणी उत्तर लिहायचं आहे तिने. कविता आंतरराष्ट्रीय धावपटू आहे, तिने अनेक स्पर्धा जिंकल्या. प्रश्न तिसऱ्यामध्ये ई आहे, पुढीलपैकी कोणत्याही एका वाक्प्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. गुण आहेत 2, 2 दिले आहेत. या ठिकाणी सरावासाठी दोन्ही लिहूयात. पहिला आहे ओढताण होणे, त्याचा अर्थ होतो त्रासदायक धावपळ होणे आणि वाक्यात उपयोग करता येतो, नोकरी करत करत लहान मुलांना सांभाळताना आईची खूप ओढताण होते. दुसरा आहे हायसे वाटणे, अर्थ होतो समाधान वाटणे आणि वाक्यात उपयोग करता येतो, कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडल्यामुळे सर्वांना हायसे वाटले. प्रश्न चौथा अ आहे, दंश करणारे 2 कीटक, ते आहेत मच्छर, विंचू. दुसरा आहे अन्नसाठा करणारे 2 कीटक, ते आहेत मधमाशी आणि मुंगी. प्रश्न चौथ्यामध्ये ब आहे, 2 पाळीव प्राण्यांची नावे लिहा. ते प्राणी आहेत मांजर, कुत्रा. 2 बैठे खेळ, कॅरम, बुद्धिबळ. 2 मैदानी खेळ, फुटबॉल, क्रिकेट. अशा प्रकारे आपण ही उत्तर व्यवस्थित लिहिली आहे. त्यासमोर त्याचे 2-2 गुण लिहून दिले आहेत. त्यानंतर ड आहे, तुम्हाला कोणता खेळ आवडतो का याविषयी 4 वाक्य लिहा. 2 गुणांसाठी आहे. उत्तर, मला क्रिकेट हा खेळ खूप आवडतो. या खेळात टीमवर्क, शिस्त आणि कौशल्य महत्त्वाचे असते. क्रिकेट पाहिल्यावर उत्साह आणि आनंद मिळतो. रिकाम्या वेळेत मित्रांसोबत क्रिकेट खेळायला मला मजा येते. आणि ई आहे, पणा हा प्रत्यय लावून 2 शब्द तयार करा. उत्तर, शहाणपणा, मोठेपणा. यानंतर प्रश्न पाचवा अ आहे, पुढील विषयावर 10 ओळी लिहा. पहिला विषय आहे माझा आवडता पक्षी किंवा प्राणी आणि दुसरा आहे पावसाळा. गुण आहेत 5. आपण दोन्ही विषयावर थोडक्यात माहिती लिहिणार आहोत. पहिला विषय आहे माझा आवडता पक्षी किंवा प्राणी. यावर बघा, चिमणी हा माझा आवडता पक्षी आहे. चिमणीचा रंग करडा असतो. चिमणीचे सर्वत्र चिमणी सर्वत्र आढळते. मी जिथे जातो तिथे चिमणी मला दिसतेच. तिचे निरीक्षण करताना मला खूप आनंद मिळतो. चिमणी अगदी लहानपणापासूनच आपल्या ओळखीची असते. लहानपणी आई घास भरवताना हा घास चिऊचा असे सांगून आपल्याला वरण भात भरवते. तिचे पंख इवलेसे व पायही इवलेसे असतात. ती एक एक पाय टाकत टाकत कधी चालत नाही. ती टणटण उड्या मारत चालते. चिमणी एका जागी स्वस्थ कधी दिसतच नाही. कसलीही चाहूल लागली की ती भुर्रकन उडते. ती कधीही कोणालाही त्रास देत नाही. तिच्यामुळे आनंद मात्र खूप मिळतो, म्हणून मला ती खूप आवडते. आता तुम्हाला चिमणी आवडत असेल तर चिमणीविषयी लिहायचं किंवा पोपट हा पक्षी आवडत असेल तर त्यांच्याविषयी लिहायचं. अजून वेगळे पक्षी आवडत असतील तर त्यांच्याविषयी लिहिलं तरी चालेल. प्राण्यांविषयी लिहिलं तरी चालेल, कुत्रा, मांजर, गाय. दुसरा विषय दिला आहे पावसाळा. तर पावसाळ्याची थोडक्यात माहिती लिहिणार आहोत. सर्वसाधारणपणे पावसाळा हा ऋतू जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यांमध्ये असतो. पावसाळा हा ऋतू सर्वांनाच खूप खूप आवडतो. पावसाळ्याच्या अगोदर उन्हाळा असल्यामुळे सर्वच लोक घामामुळे उन्हाळ्याला वैतागलेले असतात. त्यामुळे सगळेजण पावसाळ्याची आतुरतेने वाट पाहत असतात. रिमझिम पावसाला सुरुवात झाल्यानंतर सर्वत्र गारवा पसरतो. सर्वच मुले पहिल्या पावसात भिजण्याचा मनमुराद आनंद घेतात आणि येरे येरे पावसा हे गाणं म्हणतात. पहिला पाऊस पडल्यानंतर मातीला येणारा सुगंध मला खूप आवडतो. पावसामुळे पशु, पक्षी, प्राणी, शेतकरी सर्वच खूप आनंदित होतात. हा पाऊस कधी कधी रिमझिम असतो तर कधी कधी ढगाच्या गडगडाटासह आणि विजेच्या कडकडाटासह धो धो कोसळतो. त्यामुळे पावसाळा मला खूप आवडतो. अशा प्रकारे वर्ग ५वी विषय मराठी प्रथम सत्र परीक्षा, सराव परीक्षा किंवा संकलित मूल्यमापन नमुना प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित व्यवस्थित काळजीपूर्वक अभ्यासली आहे. अशा प्रकारच्या प्रश्नांचा तुम्ही जास्तीत जास्त सराव करायचा आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.